हाय हॅलो नमस्कार, मी Divya Mandhare स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तसंच आपल्या चॅनलमध्ये सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत बेलेश्वरला दर्शनासाठी. खूप सुंदर असं सराउंडिंग आहे इथलं. मला तर खूप असं मंदिर आवडलेलं आहे आणि इथे गेल्यावर खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि जर इथे बघायला गेलो आपण तर पूर्ण साईडने झाडं झाडं आहेत त्या मंदिराच्या आणि आतमध्ये मंदिर आहे गुफा टाईपमध्ये थोडंसं. तर आम्ही एंट्री केली मंदिराकडे जाण्यासाठी. अशा दोन तीन कमानी लागतात. तिथून आतमध्ये गेल्याच्या नंतर शॉप्स वगैरे होते, सुंदर असे हार, बेलाची पानं वगैरे होते. पण आम्ही काही ते घेतले नाही, कारण की कोणत्याही मंदिरात जर गेलो ना तर ते पिंडेवरती वाहतात आणि डायरेक्टली फेकून देतात. त्यामुळं मग ते कचऱ्यामध्ये गेल्यामुळे ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे आम्ही काही घेतले नाही. तर इथं पेढे वगैरे होते विकायला. तिथून आल्याच्या नंतर बेलेश्वरची कमान होती आणि खूप सुंदर असं लिहिलेलं होतं त्याच्या वरती, श्री बेलेश्वर प्रसन्न. आणि इथे खूप जण फोटोज वगैरे पण क्लिक करतात. तर मागच्या टायमिंगला जेव्हा आम्ही आलो होतो त्यावेळेस खूप गर्दी होती. लेडीजची लाईन जी होती ती खूप मोठी होती आणि ह्या टायमिंगला त्याचं अपोजिट होतं. लेडीजची लाईन छोटी होती आणि जेंट्सची लाईन खूप मोठी होती. तर आतमध्ये आल्याच्या नंतर पण हार वगैरे सगळं विकायला होतं, नारळ वगैरे, आणि गर्दी कमी होती. त्यामुळं म्हटलं आज लवकर आपलं छानपैकी दर्शन पण होईल आणि थोडंसं निवांत होईल की, कारण की जास्त गर्दी असल्याच्या नंतर घाई गडबडीत नुसतं पुढे चला पुढे चला करतात. त्यामुळं म्हटलं आज छान होईल. आणि हा जो घंटा बघताय तुम्ही, तर तो वाजल्याच्या नंतर एवढं पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना मनामध्ये, तर बस निगेटिव्हिटी जी होती ती कमीच होती मनामधली. आणि प्रत्येक मंदिराच्या बाहेर घंटा यासाठीच दिलेला जातो की आपण मंदिरात जातो त्यावेळेस पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन जातो आणि देवही आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स देतो आपण ज्या मंदिरात जातो त्या. तर इथे सगळ्यांनी पानं वगैरे वाहिलेले होते. त्याच्यानंतर आतमध्ये नंदीचं दर्शन वगैरे घेतलं. नंदीच्या कानात पण भरपूरसे जण विश मागत होते आणि तिथे भरपूर जण म्हटले की कानात जर विश मागितली तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहतच नाही. मी फक्त हे ऐकलं होतं, पण समोरासमोर त्या गोष्टी बघितल्या पण की बाबा नाही का म्हणतात ते खरं आहे बाबा. तर त्याच्यानंतर मी पुढं गेल्याच्या नंतर पिंडीचं दर्शन घेतलं. तिथे पण जास्त वेळ काही थांबून देत नव्हते, पटपट दर्शन घ्यायचं आणि पुढे जायचं, कारण की लाईन पण खूप मोठी होती. सुंदर असं हे मंदिर आहे. इथे आल्याच्या नंतर खूप पॉझिटिव्हिटी येते माझ्यामध्ये तर, आणि खूप छान वाटलं मागच्या वेळेस आल्यावरती मला. त्यामुळे ह्यावेळेस पण आम्ही इथेच आलेलो आहोत. त्याच्या शेजारी जुनी पिंड आहे, त्याच्यावरती अभिषेक वगैरे चालू होते, दूध पाणी वगैरे ते वाहून. आणि छोटे मुलं पण होते की ते नाही का दूध वगैरे वाहत होते. खूप छान वाटलं की छोटा मुलगा होता एक, मला मस्त वाटलं ते बघून नाही का बाबा. आणि ते पूजा वगैरे प्रत्येकाची चालू होती, साईडला अभिषेक चालू होता, तिथे ब्राह्मण काका वगैरे बसलेले होते.
आणि छोटे मुलं पण होते खूप आणि तिथं छान वाटायचं वातावरण खूप छोटे बाळ असल्याच्या नंतर. तिथून पुढे मी गेले औदुंबराकडे. औदुंबराला प्रदक्षिणा मारल्या. त्याच लाईनला गणपती वगैरे प्रत्येक देवाचं मंदिर आहे तिथे, छोटे छोटे. आपण इथं पुढे बघणार आहोत. मग मी गणपतीचं वगैरे दर्शन घेतलं. त्याच्यानंतर जे काही देव होते पुढे त्याचे पण दर्शन घेतले मी. आणि गर्दी होती, मध्ये मध्ये भरपूरशी गर्दी होत होती, कारण की लवकर गेलो होतो त्यामुळं आधी काही गर्दी नव्हती. पण त्याच्यानंतर जर आपण उशिरा गेलो थोडं तर दिवसभर पूर्ण गर्दीच गर्दी राहते. तर मग इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. छान असं वाटलं मला की गणपती बाप्पाचं पण दर्शन झालं इथं आल्याच्या नंतर. आणि इथे जो फोटो होता तो मला काही माहीत नव्हता, पण मी फक्त पाया पडले. तिथं होम वगैरे केलेला होता त्यांनी. इथे नागेश्वराचं हे होतं, तर तिथे मस्त असं वाटलं ते पण बघून. तिथे ते आजोबा होते. त्याच्यानंतर शनीचं दर्शन घेतलं. शनीचं मंदिर पण आहे तिथेच. मग शनीचं पण दर्शन घेतलं. त्याच्यानंतर दत्तांचं दर्शन घेतलं मी. तिथे गेल्याच्यानंतर मला छान वाटलं. आणि इथे शॉपिंगसाठी दुकानं पण होते आणि मी इथे शोधत होती काय भेटते काही नाही. त्याचा हा व्लॉग शूट होत होता. आणि वीस वीस रुपयात, दहा दहा रुपयात गोष्टी होत्या, काही पन्नास रुपये, वीस रुपये, छानशा गोष्टी होत्या की नाही का बाबा, कमी पैशामध्ये छान होतं. पण आपण जसे पैसे देणार आहे तशीच क्वालिटी भेटणार आहे. इथे पण तसंच होतं, दहा वीस रुपयातच सगळीकडे तसेच सेल लागलेले होते, तसेच शॉप होते. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर खेळणींचे वगैरे दुकानं होते. खूप छान असे बॅट बॉल वगैरे वीस वीस रुपयातच होतं ते पण छोट्या मुलांसाठी. आणि सराउंडिंगला एक मुलगा होता, तो म्हणत होता की व्लॉग काढताय का. तिथून पुढे आलो आणि लटकन वगैरे जे तोरण असतात ते बघत होती मी, कारण मी ऑलरेडी मागच्या वेळेस पण घेतलेले होते आणि मला त्यातलं एक आवडलं, पण त्याचे कलर वगैरे गेल्यामुळे मी काही ते घेतलं नाही. मग तिथे फक्त बघितलं, छान होते ते लटकन वगैरे पण. त्याच्यानंतर फोटोज वगैरे शूट केले खूप सारे आणि ते खेळणी वगैरे होते. त्याच्यानंतर बेडशीट म्हणा किंवा घरातल्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू होत्या त्या पण विकायला आलेल्या होत्या की नाही का, ट्रे म्हणा, कप म्हणा, भरपूरशा गोष्टी अशा मेला लागल्या टाईपमध्येच होतं ते. खूप छान होतं. गाड्या वगैरे होत्या. तर मग पुढे आल्याच्यानंतर इथे जाताना एंट्रीला पण तिथे बेलाचे पानं वगैरे विकायला बसलेल्या होत्या, त्या होत्या. तिथून पुढे आम्ही गेलो. तर आजचा व्लॉग कसा वाटला आणि कसा नाही नक्की कमेंटमधून सांगा. आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.